सोलापुरात कार्यरत पोलीस उपनिरीक्षक शैलेंद्र सातपुते यांना महाराष्ट्र दिनाच्या पार्श्वभूमीवर विशेष बोधचिन्ह जाहीर झाल्यानं विविध क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
पोलीस दलामध्ये विविध प्रकारच्या प्रवर्गामध्ये केलेल्या उत्तम कामगिरीबद्दल तसंच देशाचे राष्ट्रपती यांच्याकडून गुणवत्तापूर्ण सेवेचं पदक तसंच शौर्य पदक प्राप्त केलेल्या राज्यातील 800 पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी 1 मे महाराष्ट्र दिनाच्या पार्श्वभूमीवर बोधचिन्ह सन्मानचिन्ह जाहीर केलं आहे. यात सोलापुरातील जेलरोड पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक शैलेंद्र सातपुते यांचा समावेश आहे. महाराष्ट्र दिनाच्या होणाऱ्या समारंभात त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. सोलापूर शहर आणि ग्रामीण दलातील एकूण 19 पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना यानिमित्त सन्मानित करण्यात येणार आहे. पोलीस दलात उत्कृष्टपणे योगदान देत सातत्यानं वैशिष्ट्यपूर्ण कामगिरीवर भर देणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राज्याच्या पोलीस महासंचालकांकडून विशेष बोधचिन्ह मंजूर केलं जातं. दरम्यान जेलरोड पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक शैलेंद्र सातपुते यांनी गेली अनेक वर्ष अत्यंत प्रामाणिकपणे सेवा बजावताना आपलं कर्तव्य अत्यंत चोखपणे पार पाडताना उत्कृष्ट कामगिरी करत आपल्या कामाचा विशेष असा ठसा उमटवला. पोलीस शिपाई ते पोलीस उपनिरीक्षक पदापर्यंतचा त्यांचा प्रवास निश्चितच कौतुकास्पद, प्रेरणादायी आणि थक्क करणारा असाच राहिला आहे. त्यांच्या आजपर्यंतच्या एकूणच कामगिरीचा उचित असा सन्मान यानिमित्त झाला असून पोलीस महासंचालकांकडून विशेष बोधचिन्ह मंजूर झाल्याबद्दल पोलीस दलासह विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून तसंच नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार यांच्याकडून पोलीस उपनिरीक्षक शैलेंद्र सातपुते यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.